आई वडील आणि भावंड असा प्रत्येकाचाच एक परिवार असतो. त्यातूनही बहीण भाऊ बहीण आणि भावाचे नाते फारसे अनोखे असते. प्रत्येक भावाचे स्वतःचे महत्त्व आणि प्रेम, परंतु बहीण भावाचे नाते असे जगातील सर्वात प्रेमळ नातं मानलं जातं. भाऊ बहिणीचे असे नाते फारच खास असते. त्यातूनच आपलं जगात कोणतेही नसेल तरीसुद्धा भाऊ किंवा आपली बहीण आपल्यासाठी कायम सोबत असतं. यावरच सध्या असाच एक व्हिडिओ आलेला आहे. त्याआधी चॅनलवरती नवीन असेल तर जरूर सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी. तर चिमुकल्याने आपल्या बहिणीसाठी शाळेचे शूज रस्त्यावरील साठलेल्या पाण्यात भिजू नये म्हणून भावाने चक्क तिला पाठीवरती घेतलेले आहे आणि पाठीवरती घेऊन पाण्यातून वाट काढत गेलेला आहे. भाऊ बहीण दिवसभर एकमेकांशी भांडत राहिले तरी पण कोणताही त्रास होताच दोघं एकमेकांना साथ देऊ लागतात. भाऊ बहिणीचे नाते फार आठवत असते. सोशल मीडियावरती असाच एक व्हिडिओ आलेला आहे आणि हे तुम्हाला दिसत आहे की पाण्यातून कसं वाट काढत तो बहिणीला आपल्या दुसऱ्याकडे घेऊन जात आहे.